नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. आजचा विषय थोडा वेगळा व्हिडिओचा. आजचा विषय एका गीतातून आजचा विषय एका गीतातून सांगतो. एक माय माऊली, एक महिला, एक बाई आपल्या दारू पिणाऱ्या पतीबद्दल काय सांगते, आपल्या कर्माची कहाणी, आपली व्यथा ही कशी सांगते, हे मी आपल्यासमोर गीताच्या रूपानं थोडक्यात मांडतो. ऐकून घ्यायची कृपा असावी. गबाई माझ्या नवऱ्यानं संसाराचा लावलाय खेळ, बाई माझ्या नवऱ्यानं संसाराचा लावलाय खेळ. अहो कधी हा विकतोय गहू घरातले, कधी हा विकतोय गहू घरातले, कधी हा विकतोय डाळ. ग बाई माझ्या नवऱ्यानं संसाराचा लावलाय खेळ, बाई माझ्या नवऱ्यानं संसाराचा लावलाय खेळ. कामाला मी जाते एकटी, कामाला मी जाते एकटी, सारं काम एकटी करते. कामाला मी जाते एकटी, सारं काम एकटी करते. करुनी हे रोजच कष्ट मी पोट याच भरते. करुनी रोजच कष्ट मी पोट याच भरते. अहो पोट चिटकलंय पाठीला हे, पोट चिटकलंय पाठीला हे, कुठून आणू बळ. ग बाई माझ्या नवऱ्यानं संसाराचा लावलाय खेळ, बाई माझ्या नवऱ्यानं संसाराचा लावलाय खेळ. अहो घरातले विकतोय गहू सारे त्यो, घरातले विकतोय गहू सारे त्यो, इकून टाकली डाळ. ग बाई माझ्या नवऱ्यानं संसाराचा लावलाय खेळ, बाई माझ्या नवऱ्यानं संसाराचा लावलाय खेळ. याचे बेवडे बावडे दोस्त घरी येऊन बसतात मस्त, याचे बेवडे बावडे दोस्त घरी येऊन बसतात मस्त. कामावून आल्यावर मी होऊन जाते त्रस्त. याचे बेवडे बावडे दोस्त घरी येऊन बसतात मस्त, कामावून आल्यावर मी बाई होऊन जाते त्रस्त. तरी हा देतोय शब्द लाखाचा, तरी हा देतोय शब्द लाखाचा, पोटात उठतोय जाळ, बाई पोटात होतोय जाळ.
ग बाई माझ्या नवऱ्यानं, ग बाई माझ्या नवऱ्यानं संसाराचा लावलाय खेळ. बाई माझ्या नवऱ्यानं संसाराचा लावलाय खेळ. अहो कधी हा विकतोय गहू घरातले, कधी हा विकतोय गहू घरातले, कधी हा विकतोय डाळ. ग बाई माझ्या नवऱ्यानं, हो दादा माझ्या नवऱ्यानं संसाराचा लावलाय खेळ. दादा माझ्या नवऱ्यानं संसाराचा लावलाय खेळ. पोरी दिसत्या वस्त्या झाल्या, लग्नावर नवऱ्या आल्या. पोरी दिसत्या वस्त्या झाल्या, लग्नावर नवऱ्या आल्या. याला चिंता नाही कशाची, हात हिंडत राहतोय गल्ल्या. याला चिंता नाही कशाची, हात हिंडत राहतोय गल्ल्या. पोरी दिसत्या वस्त्या झाल्या, लग्नावर नवऱ्या आल्या. ह्यो तर चिंता नाही कशाची, ह्यो तर हिंडत राहतोय गल्ल्या. याला चिंता नाही कशाची, ह्यो तर हिंडत राहतोय गल्ल्या. अहो नात संबंधी सारे तर रुसले, नात संबंधी सारे तर रुसले. याला कुठून आला बळ, याला कुठून आलं हे बळ. ग बाई माझ्या नवऱ्यानं, हो दादा माझ्या नवऱ्यानं संसाराचा लावलाय खेळ. दादा माझ्या नवऱ्यानं संसाराचा लावलाय खेळ. ग बाई माझ्या नवऱ्यानं संसाराचा लावलाय खेळ. माझं माहेर सर्म साध, नाही दारू गांजाचा नाद. माझं माहेर सर्म साध, नाही दारू गांजाचा नाद. हरिबन सोडे माझा भाऊ, नेहमी कामात असतो गुंग. हरिबन सोडे माझा भाऊ, नेहमी कामात असतोय धुंद. मार किती खाऊ मी कुणा दाऊ मी, मार किती खाऊ मी कुणा दाऊ मी. पाठीवरचे ओळ, पाठीवरचे ओळ. ग बाई माझ्या नवऱ्यानं, हो दादा माझ्या नवऱ्यानं संसाराचा लावलाय खेळ. बाई माझ्या नवऱ्यानं संसाराचा लावलाय खेळ. अहो कधी हा विकतोय गहू घरातले, कधी हा विकतोय गहू घरातले, कधी हा विकतोय डाळ, सारी विकून टाकतोय डाळ. हो दादा माझ्या नवऱ्यानं, हो भाऊ माझ्या नवऱ्यानं, ग बाई माझ्या नवऱ्यानं संसाराचा लावलाय खेळ. बाई माझ्या नवऱ्यानं संसाराचा लावलाय खेळ.
नमस्कार मंडळी, नमस्कार. पसंत गीत आल्यानंतर लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.